हाय, मी पूर्वी भावे. Ghe Bharariच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपण आरोग्यविषयक महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत आणि त्याचबरोबर पाहूया एक हेल्दी रेसिपी. सुरुवात करूया या एपिसोडला. आजच्या या एपिसोडमध्ये घेऊन आलोय काही खास खास तुमच्यासाठी.
आपण गेल्या आठवड्यामध्ये आहारातून मुलांची स्मरणशक्ती, एकाग्रता आणि ब्रेनची पॉवर कशी वाढवली पाहिजे याबद्दल माहिती घेतली होती. या आठवड्यामध्ये आपण आणखी कोणकोणत्या पद्धतीने मुलांच्या ब्रेनचं डेव्हलपमेंट करू शकतो याबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्या ब्रेनचे दोन भाग असतात, लेफ्ट ब्रेन आणि राईट ब्रेन. लेफ्ट ब्रेन आपल्या शरीराच्या राईट पार्टला कंट्रोल करत असतो आणि राईट ब्रेन आपल्या शरीराच्या लेफ्ट पार्टला कंट्रोल करत असतो. जर मूल राईट हाताने सगळी कामं करत असेल तर त्याचा लेफ्ट ब्रेन जास्त ॲक्टिवेटेड आहे असं समजावं आणि जर मूल लेफ्ट हाताने सगळी कामं करत असेल तर त्याच्या ब्रेनचा राईट पार्ट जास्त ॲक्टिवेटेड आहे असं समजावं. लेफ्ट ब्रेन डिजिटल असतो, लॉजिकल असतो, त्याला लॉजिक आणि कॅल्क्युलेशन जास्त कळतं. जर मुलांचं लेफ्ट ब्रेन जास्त ॲक्टिवेटेड असेल तर अशी मुलं जास्त रॅशनल आणि ॲनालिटिकल असतात. एखादा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करायचं झालं तर ते त्याकडे लॉजिकली विचार करतात. अशी मुलं जास्त प्रॅक्टिकल असतात. या उलट राईट ब्रेन ॲनालॉग असतो, तो जास्त क्रिएटिव्ह, आर्टिस्टिक असतो, तो 3 डायमेन्शनल सेन्स कंट्रोल करतो. जर मुलांचं राईट ब्रेन जास्त ॲक्टिवेटेड असेल तर मुलं आपल्या आतील इंट्युशन पॉवरचा जास्त वापर करतात. ते एखाद्या प्रॉब्लेमकडे मनापासून विचार करतात. ही मुलं जास्त इमोशनल असतात. जनरली आपण ब्रेनच्या एकाच भागाचा जास्त वापर करतो, म्हणजे एकतर लेफ्ट ब्रेनचा जास्त वापर करतो किंवा राईट ब्रेनचा जास्त वापर करतो. 90% लोक लेफ्ट ब्रेनचाच जास्त वापर करतात आणि त्यामुळे मुलांची प्रगती हवी तशी होत नाही. कोणत्याही विषयावर किंवा क्षेत्रामध्ये ते पटकन पुढे जाऊ शकत नाही. जर आपण काही नॅचरल टेक्निक्स वापरल्यात तर आपल्या मुलांचं होल ब्रेन डेव्हलप होऊ शकतं. हे उपाय आपण मुलांकडून लहानपणापासूनच करून घेतले पाहिजे आणि ते कंटिन्यू करत राहिलं पाहिजे. आपण मुलांकडून काही ब्रेनचे व्यायाम करून घेऊ शकतो, ज्यामुळे त्यांचा ब्रेन जास्त ॲक्टिवेट होईल आणि त्यांच्या मेंदूला जास्तीत जास्त रक्तपुरवठा होईल. जास्त रक्तपुरवठा झाल्यामुळे त्यांच्या ब्रेनला जास्त प्रमाणात ऑक्सिजन आणि पौष्टिक घटकांचा पुरवठा होतो. मेंदूला व्यायाम देण्यासाठी आपण मुलांकडून काही ब्रेन गेम्स खेळून घेऊ शकतो, त्यामुळे त्यांचा ब्रेन जास्त तल्लख होईल. आपण मुलांकडून जगलिंग, पझल्स, चेस, सुडोकू आणि काही शब्दकोडी सोडवणं अशा गोष्टी करून घेऊ शकतो.
जी मुलं लेफ्ट हँडेड आहेत त्यांच्याकडून राईट हाताने काम करून घेतलं पाहिजे आणि जी मुलं राईट हँडेड आहेत त्यांच्याकडून लेफ्ट हाताने काम करून घेतलं पाहिजे. आपण छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्याकडून करून घेऊ शकतो, लाईक बटन लावणं, ब्रश करणं किंवा लिहिण्याचा प्रयत्न करणं. याने त्यांच्या ब्रेनचे दोन्ही बाजू लेफ्ट आणि राईट डेव्हलप व्हायला मदत होईल. मुलांची स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी आपण मुलांना रोज 8 या इंग्लिश अंकावर चालवलं पाहिजे. एखाद्या मोकळ्या जागेवर 10 ते 15 फूट एवढ्या लांबीचा 8 हा अंक रेखाटला पाहिजे एखाद्या चॉकने आणि त्यावर रोज 20 ते 25 मिनटं किंवा 15 ते 20 मिनटं मुलांना चालवलं पाहिजे. त्याने मुलांच्या ब्रेनचे दोन्ही भाग डेव्हलप होतात आणि मुलांची स्मरणशक्ती आणि एकाग्रताही वाढते. मुलांना वेगवेगळ्या भाषा शिकवणं, त्यांना वेगवेगळे डान्स शिकवणं, त्यांना स्टोरीज त्यांच्या क्रिएटिव्ह माइंडने बोलायला लावणं, त्यांना वेगवेगळ्या फुलांचा गंध ओळखायला लावणं, वेगवेगळ्या म्युझिकल इन्स्ट्रुमेंट शिकायला लावणं, अशा बऱ्याच गोष्टींनी मुलांचे ब्रेनचे दोन्ही भाग ॲक्टिवेट व्हायला मदत होते. या विषयावर तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. तर भेटूया परत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार.